चला आज आपण बनवणार आहे गुलगुले. त्यासाठी साहित्य घेतलंय, हे गव्हाचं पीठ घेतलंय मी, थोडं कमी आहे एक वाटी म्हणजे पूर्ण एक वाटीला बघायला गेलं तर पाव किलो. थोडं रवा घेतलाय एक दोन चमचे मोठे, हिंग घेतली थोडीशी, जायफळ, बडीशेप, इलायची थोडं थोडं घेतलंय म्हणजे एक एक चमचा. गूळ घेतलाय वाटीवरून. आता आपण पहिला गूळ आहे ना पाण्यामध्ये हे करून ठेवूया वितळायला. चांगला वितळून घ्यायचा, पाणी गरम करून नाही ओतायचं, गार पाण्यातच हे करून घ्यायचं. झाला आपला गूळ. थोडा वेळ पाण्यात ठेवलं दहा पंधरा मिनिटं, वितळून गेला सगळा गूळ. त्याला गाळून घेऊया. हे नेहमी गूळ गाळून घ्यायचा कारण का त्याच्यामध्ये कसपाटे काय पण असतं. त्याच्यात टाकूया रवा, इलायची, बडीशेप आणि हे जायफळ हे किसून घेतलेलं हे टाकूया. आता थोडं थोडं पीठ टाकूया याच्यात. आपल्याला गुलगुले करायचे आणि मीठ नंतर टाकणार आहे. गूळ वितळण्यासाठी ना मी अर्धा ग्लास अगोदर पाणी घेतलं होतं, त्याच्यात गूळ ठेवला होता. नंतर मग आता अजून अर्धा ग्लास माझ्याकडे पाणी आहे, म्हणजे पूर्ण मला एक ग्लास पाणी लागलं. त्याच्यात टाकूया मीठ चवीप्रमाणे, अर्धा चमचा पावडर टाकली, बेकिंग पावडर टाकली मी अर्धा चमचा. त्याला कालवून घेऊया चांगलं. खूप घट्ट आहे, थोडं अजून पाणी ओतूया. आणि टाकूया थोडीशी हळद, चांगलं कालवून घेऊया.
चांगला कालवून घेतला. त्याला पाच मिनिटांना आपण असंच ठेवूया. म्हणजे रवा घातलाय ना, रवा पण फुलायला पाहिजे. झाले आपले दहा मिनिटं. रवा पण आपला चांगला फुललाय. हो. आता आपण गॅस चालू करूया. कढई ठेवली, तेल ओतलंय मी कढई. आता तेल आपलं पहिलं चांगलं तापून घेऊया. पीठ पण आपलं चांगलं हे झालंय, मुरलंय. रवा आहे ना तो पण आपला चांगला मुरलाय. तेल आपलं चांगलं आहे, तापलंय. आता आपण गॅस थोडा कमी करूया आणि गुलगुले सोडूया. लहान मुलांना, मोठ्या माणसांना गुलगुले खूप आवडतात. आमच्याकडे सगळ्यांनाच आवडतात. काढून घेऊया आता आपण. आता आपण आहे ना सगळे असेच भाजून घेऊया, तळून घेऊया. झाले आपले गुलगुले तयार, जाळीदार आणि हे बघा कुरकुर मऊसूद.
मऊसूद.
बनवून बघा, खाऊन सांगा.
लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.